नुसता पडदा उघडला की समोर कोकणातील सर्वात शांत बीच आणि हॉटेल असं की सगळ्याच रूम सी फेसिंग. त्यामुळे काही चिंताच नाही हो, कारण बॅक साईडला यांनीच प्रायव्हेट स्विमिंग पूल देखील प्रोव्हाइड केलेला आहे, ते पण फक्त. तर नमस्कार मंडळी, मी गौरव गायकवाड स्वागत करतो तुमचं एका नवीन सिरीजमध्ये, ज्याचे नाव आहे BBF hotels, म्हणजे बेस्ट बजेट फ्रेंडली हॉटेल्स हो. तर मी आलो होतो कोकणामधील मुरुड गावामध्ये. तेथील मुरुड अशा शांत आणि निसर्गरम्य बीच समोर आहे हॉटेल मुरुड मरीना. संपूर्ण हॉटेल हे सी फेस आहे. बॅक साईडला त्यांनी प्रायव्हेट स्विमिंग पूल प्रोव्हाइड केलेला आहे. याच्या रूम्स या बेस्ट आणि कोझी रूम्स आहेत. सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात बेस्ट गोष्ट या हॉटेलबद्दल म्हणजे रूममध्ये बेडवर झोपून संध्याकाळी निवांत सनसेट बघा. येथील रेस्टॉरंटमधलं जेवण सुद्धा A1 क्वालिटीचं जेवण आहे. Padmadurg किल्ला येथून फक्त 10 मिनिटावर आणि Murud janjira किल्ला येथून फक्त 15 मिनिटावर आहे. त्यामुळं जर तुम्ही कोकणातील Murud janjira किल्ला बघायला येत असाल तर या हॉटेलला व्हिजिट करायला विसरू नका. या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळणार आहेत फक्त 2500 रुपयेमध्ये, ते पण फॉर AC room, आणि फॉर नॉन AC room तुम्हाला पे करावे लागतील 2200 रुपये. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हा मला नक्की सांगा आणि अजून देखील तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल, नक्की जाऊन फॉलो करा. यूट्यूबला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करा. अजून नवीन नवीन बजेट फ्रेंडली हॉटेल्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.